कार्तिक शुक्ल एकादशी निमित्ताने रविवारी पहाटे 5:30 वाजता बदलापूर गावात आगाराडी हनुमान मंदिर येथे भजन आयोजित करण्यात आले होते. तर श्री महागणपती देवस्थान, गणेश चौक हनुमान मंदिर आणि श्री संत शिरोमणी गोरोबा काका मंदिरात कोजागरी पौर्णिमेपासून ते त्रिपुरा पौर्णिमेपर्यंत म्हणजेच 7 ऑक्टोबरपासून 5 नोव्हेंबर 2025पर्यंत काकड आरतीची अनुभूती बदलापूर आणि परिसरातील नागरिकांनी एकदा तरी घ्यावी असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आलेले आहे. काकड आरतीचे अनेक काव्य प्रचलित आहेत. काकड आरतीत एका अभंगामध्ये भक्तीच्या पोटी बोध काकडी ज्योती म्हटले जाते. यावरून काकड ज्योतीने आरती करण्यात येत असावी असा संदर्भ मिळतो. तसेच स्वतःच्या आळशी ऐषारामी प्रवृत्तीला काकड्याच्या रूपाने जाळून टाकावे अशी भावना सांगणारी एक ओवी आहे. काकड आरती म्हणजे पहाटेच्या वेळी देवाची मूर्ती जागृत करण्यासाठी केली जाणारी आरती आहे, ज्यामध्ये काकडा म्हणजेच कापसाची मोठी ज्योत पेटवली जाते. ही आरती महाराष्ट्रातील अनेक मंदिरांमध्ये रोज किंवा विशेषतः कार्तिक महिन्यात केली जाते आणि ती उठा उठा सकल जना यांसारख्या भजनाने सुरू होते. निलेश भगत, Aapla Bharat News, बदलापूर.
आपण जो काकडा करताय माहिती द्यावी.
रामकृष्ण पांडुरंग चरणी आमचा सगळ्यांचा दंडवत. स्वर्गीय शारदा शंकर देशमुख यांनी काकड आरतीची सुरुवात 1980 सालापासून सुरू केली असून तीच परंपरा आजपर्यंत आम्ही चालू आहे.
जय जय रामकृष्ण हरी. काकड आरती ही परंपरा शारदा शंकर देशमुख यांनी 1980 सालापासून सुरुवात केली. सर्व महिला येथे खूप हे करतात आणि आता पुढेही ही परंपरा चालू राहावी ही पांडुरंग चरणी प्रार्थना.
सर्व कार्तिकी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. कोजागिरी पौर्णिमेपासून तर त्रिपुरारी पौर्णिमापर्यंत हा आमचा उत्साह काकड आरतीचा असंच चालू असतो महिनाभर. तर मी सर्व महिला मंडळाच्या, आमच्या काकड आरतीच्या सर्व महिला मंडळाचे खूप खूप आभार मानते. इतकं उत्साही आणि इतकं श्रद्धेने आपल्या मंदिरामध्ये येऊन काकड आरतीचा सहलाभ घेतात, त्यासाठी मी सगळ्या महिला मंडळाचा आमच्या खूप खूप धन्यवाद करते, आभार मानते. पांडुरंगाचरणी प्रार्थना करते, वर्षानुवर्ष अशीच सेवा परंपरा चालू राहावी हीच मी पांडुरंगापुढे ईश्वरचरणी प्रार्थना करते. जय जय रामकृष्ण. आणि मी आपल्या भारत न्यूज चॅनेलचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.